दादा नमस्कार.
नमस्कार.
आज शेवटी म्हणजे आपला फायर गुलालात रंगला आहे, काय सांगाल आजच्या नियोजनाविषयी?
सर्वप्रथम ह्या बार्डी ग्रामस्थांचं आणि आयोजकांचं मी खूप मनापासून अभिनंदन, धन्यवाद पण करेल. सुंदर असा पारदर्शक असा मैदान त्यांनी भरवला होता शासनाच्या परमिशननुसार आणि सुंदर असा सगळ्या गाड्या नियोजनामध्ये खाली सुट्टीपासून सुतापर्यंत सगळ्या ज्या ज्या लहानशा लहान मोठ्या मोठ्या बैलगाड्यांच्या जी फॅसिलिटी जी पाहिजे ती त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल मी आमच्या ग्रुपतर्फे सर्वांतर्फे त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेन.
आजचा घरच्या गाडीचं नियोजन सांगा ना.
आज माझा भाऊ, माझ्या जीवाभावाचा माझा मित्र किरण शेलार त्याचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आमच्या ग्रुपची जेवढे आमचे ग्रुप आहेत, SY group झाला, आकाश शेठचा RGR group झाला, आमचा सावकार ग्रुप झाला, या सर्व ग्रुपच्या गाड्यांचा आज गुलाल झाला. आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी सगळ्यांसाठी, कारण की पूर्ण जेवढ्या आमच्या ग्रुपमध्ये गाड्या आहेत तेवढ्या आमचा समजा एरंजारचा पंकज मेहर झाला, त्यांचा पूर्ण ग्रुप आहे, देवेंद्र मेहर वगैरे झाला, राजेश मेहर, परत अमोल सोनावणे वगैरे, परत आमचा भंगारपाडा ग्रुप झाला, आमचा पाले बुद्रुक ग्रुप झाला, परत आमचा RGR group झाला, परत आमचा सावकार ग्रुप झाला, परत आमची खुंटोलीतली सगळी पोरं, परत आमचा SYP group झाला. म्हणजे जेवढी आमची ग्रुपची मंडळी आज त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, कारण की आमच्या ग्रुपमधली सगळी बैलं जितली. आणि किरणला आमच्यासाठी खूप लक्की समजेल का त्याच्या वाढदिवसाच्या निमित्त कुठलाच बैल आमचा बिनगुलालाचा घरी चालला नाही. आमचा तेजा झाला, आमचा फायर झाला, ह्या सगळी बैलं गुलालात आमच्या घरी चालले आणि आनंदाचा आज आमचा दिवस आहे. आणि आनंदाच्या दिवशी माझा जीवाभावाचा माझा मित्र किरण शेठ आमचा शेलार, त्याची ह्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन म्हणजे एंट्री होते आणि त्यालाही म्हणजे मोठा खेळ खेळायचे. त्यासाठी मी तुमच्या यूट्यूबमार्फत मी आज म्हणजे माझ्या सर्व भुंगा फॅन्स, तेजा फॅन्स, आमचा फायर फॅन्स, भले माझा फायर आजपासून किरण शेठला मी या वाढदिवसानिमित्त गिफ्ट करतोय आणि त्याचं पूर्ण नियोजन सावकार ग्रुपकडे असेल आणि आमच्या ग्रुपतर्फे किरण शेठला, आमच्या भावाला, आमचा फायर ब्रिक म्हणजे लिगली पूर्ण पेपर वर्क करून मी आज आमच्या ग्रुपतर्फे गिफ्ट करतोय. त्यांनी कधी आमचा कुठलाही बैल आमच्या मित्रयारीमध्ये फायरला टाकायचा आणि फायरचं नियोजन करायचं, आम्ही सगळ्या गोष्टीला सहमत आहे. लिगली आजपासून फायर हा स्वतःच्या मालकीचा किरणच्या नावाने पुढच्या मैदानापासून पळताना या प्रेक्षकांना दिसेल.
म्हणजे पहिलाच गुलाल आणि पहिल्याच गुलालाचा खूप मोठा एक गिफ्ट सुद्धा दिला तुम्ही दादांना.
गिफ्ट म्हणजे कसं आहे, आपला मित्र जेव्हा ज्या क्षेत्रामध्ये आपण सर्व मिळून जो क्षेत्र सांभाळतो, राजकारण होऊ दे, बिझनेस होऊ दे किंवा बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली मित्रमंडळी आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून मोठी झाली पाहिजे आणि तेही मोठे आपल्याबरोबर झाले पाहिजे. त्याच्यामध्येच आपल्याला आनंद आहे आणि त्याच्यामध्येच समाधान आहे आपल्याला.
आता तेजा आणि फायरची गाडी पळवली, ड्रायव्हर विषयी सांगा ना, तुमचा अतिशय चाहता ड्रायव्हर.
बघा, पंकज हा माझ्या घरातला मेंबर आहे आणि पंकज हा माझा विश्वासू आहे आणि पंकज आपला म्हणजे गुलालाचा, म्हणजे जेव्हा जेव्हा पंकज आमच्या गाडीवरती असतो, मागच्या टायमाला ड्रायव्हर पंकज पटकन निघून गेला आणि गाडी फायरला झुपला होता, त्यामुळे आमच्या चुकीमुळे ती गाडी सुटली नाही आणि सुटली नाही म्हणजे 2-3 छकडे ती पुढे गेली, तेव्हा आम्ही कुठं थांबलो नाही. फायरला आराम दिला आपल्या हातावरती आणि मला अभिमान आहे आणि मी मनापासून धन्यवाद करेल लक्ष्मण ड्रायव्हरचा का त्यांनी जी जी आम्हाला वासरं दिली आणि जी जी आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला बैलं दिली आणि जे महादेवचे नंदी दिलेत ते आमच्या दावणीला गुलालात आणि सर्वांच्या मनावरती राज्य करण्यात दिले, त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेल. आणि आमची सुट्टी मेकर सर, आमचा शंकर झाला, आमचा शुभम झाला, म्हणजे आख्या झाला, म्हणजे आपला सगळी मंडळी, म्हणजे आता सगळ्यांची नावं घ्यायला गेलो तर खूप बुवा झाला, बुवा आमचा फायनान्सर आहे, सगळी आमची जेवढी मंडळी आहेत सगळे मंडळींचे आम्ही खूप मनापासून मी अभिनंदन करतो आणि सगळे आमची ग्रुपची मंडळीचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो.
बुवा.
सुंदर असं नियोजन करतो आणि आता आमची पोरं स्वतः फायरला सोडायला सज्ज झालेत, त्याच्यामुळे आम्ही 3 फेऱ्याच्या मैदानाला पण कधी उतरू किंवा बिनजोडच्या, आता आम्हाला कुठला टेन्शन राहिला नाही, कारण की या फायरनी प्रेक्षकांच्या मनामध्ये एवढी भीती निर्माण केली होती, लात मारणे, उड्या मारणे, सगळ्या त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी भीती निर्माण केली होती. पण ती भीती आमच्या दावणीला फायरनी पूर्णपणे आम्हाला दाखवून दिली का तुम्ही घाबरू नका, तुम्हाला जे पाहिजे ते माझ्याकडून तुम्हाला भेटेल, तुम्ही गुलालासाठी सज्ज व्हा, मी तुम्हाला गुलाल हासिल करून देईल.
म्हणजे कुठं ना कुठं आपला तुमच्या बाबांचा आणि जपानचा आशीर्वाद सर्व बैलांवर.
बघा, प्रत्येक वेळेला आमच्या बाबांचा आशीर्वाद आमच्या सर्वप्रथम आमचे आराध्य दैवत आहेत, त्यांचा तर आशीर्वाद आम्हाला सर्वप्रथम आम्ही निघताना बाबांच्या फोटोला आशीर्वाद घेऊनच निघतो. आमच्या बैलांवरती, आमच्या नंदीवरती किंवा कोण ते महाराष्ट्राच्या नंदीवरती कुठलं इडापिडा नाही येऊ दे. आता मागच्या वेळेलाच आम्ही भुंगा, मी जसं तुमच्या चॅनलमार्फतच बोललो होतो का SYPचं सुंदर आणि भुंगा ही गाडी पळताना देतो, कारण की ही बघा शेवटी आम्ही एकच ग्रुपची माणसं आहे. शेवटी मी ती गाडी पळवली, माझा भुंगा पुढे थांबला नाही, त्याच्यामुळे तो पडला होता, मारी लागला होता. मी तुमच्या यूट्यूबमार्फत अभि पवार आणि त्याचा भाऊ, त्यांचे सर्वांचे निलेश पवार, त्यांचं मी मनापासून खूप धन्यवाद करतो का जेवढं प्रेम तुम्ही तुमच्या नंदीवरती करता तेवढंच प्रेम माझ्या भुंगावरती केलं तुम्ही आणि ताबडतोब तिथे जाऊन लगेच भुंगाला पटापट उचलून रस्सी वगैरे कापून सोडलं. तुमचं तुम्हाला मी हात जोडून तुमचं खूप आभारी आहे, कारण की माझ्या महादेवाच्या नंदीचं तुम्ही तिथे खूप इजा होण्यापासून वाचवलं. तुमचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
आता भुंगा कसा आहे?
भुंगा एकदम व्यवस्थित आहे, आजच्या मैदानाला सज्ज होता, पण माझा विचार होता कारण की मी पण बाहेर होतो आज, त्याच्यामुळे कारण की मी बघा 3 वाजता गाडी जमली, ती गाडी सुटता सुटता काळोख झाला. माझं म्हणजे गाडी जमल्यावरतीच मैदानावर यावं असं मी विचार केला आहे. का होतं, 4-4 5-5 बैलं असतात, नियोजन होत नाही. 2 बैलं असली तर ती एक शरद लवकर होते, कारण की आपण नावं सोडली होती स्वतःच्या गाडीची आणि भुंगाचं ओपनला नाव सोडलं होतं. एकच गाडी आपली झाली. पुढच्या मैदानात जेव्हा मैदान असेल पुसेगावनंतर तेव्हा आपल्याला भुंगा लोकांना पळताना दिसेल. आणि आता 2 दिवसानंतर आपले नाना नानांच्या दावणीला आपला भुंगा जाणार आहे. 2 दिवसानंतरच आपला भुंगा त्यांच्या घरी दावणीला दिसेल.
भुंगा पुसेगावला चाललंय म्हणजे आता लोकांची एक चर्चा होईल, आता पैरा कोण?
पैरा बघा, मुंबईला आपण पळालेली गाडी आहे आणि वरती पण पळालेली गाडी आहे. आपण शेवटी भावभाव म्हणून बैलगाडी क्षेत्रात जपण्याचा प्रयत्न करतो. आपली बैलं, आपल्या ग्रुपची बैलं, माझा स्वभाव आहे, कारण आपल्या ग्रुपची बैलं कशी आपल्या बैलांच्या बरोबर मोठी होतील आणि त्यांच्या त्या बैलांमध्ये आपला बैल कसा मोठा होईल त्याच्या मागे मी जास्त प्रयत्न करत असतो आणि सगळे आपल्या आपसामध्येच मी जोडून नियोजन करत असतो. आणि येणाऱ्या 27 तारखेला माझ्या सेवागिरी महाराजांना एकच प्रार्थना आहे की माझ्या भुंगाला तुमचा गुलाल लागू दे आणि तो सेवागिरी महाराजाचा गुलाल माझ्या भुंगाला लागत ही विनंती मी करतो.
ते तिकडे सेवागिरी जो महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही चाललाय, तर गाडीवर ड्रायव्हर आपला विठ्ठल नानाच असणार आहे का?
विठ्ठल नाना पण बसतील, तसं माझा पंकज ड्रायव्हर पण आहे. बघू आता तिथे गेल्यानंतर कसं काय का होतं. सेमीला विठ्ठल नानांच्या पण गाड्या असतात, परत आपल्या पंकज ड्रायव्हरच्या पण गाड्या असतात, परत आपला बारीक ड्रायव्हर आहे, परत अच्युत ड्रायव्हर आहे. हे ड्रायव्हर आपल्या सगळी जवळचे आहेत, ज्याला ज्याला पॉसिबल होईल, कारण की प्रत्येकजण नामांकित ड्रायव्हर असल्यामुळे प्रत्येकाच्या नियोजनामध्ये कुठला कुठला बैल असतो. माझी तरी खास करून इच्छा आहे का बाबा पंकज माझा गावखेड्यातला पोरगा आहे, तो कधीतरी हिंदकेसरी अशा मोठ्या नामांकित बैल बिंजोरच्या आपला 3 पेरेच्या मैदानात पळावा आणि जसा सूरज मागच्या वेळेला आपला गोरप्याचा सूरज नामांकित झाला, तसा आपला पंकजही आमचा भावासारखा आहे, तोही या हिंदकेसरी मैदानामध्ये पळून असा हिंदकेसरी ड्रायव्हर व्हावा ही माझी मनापासून इच्छा आहे.
किताबाचा नाव तर गोरपेकर. या सीझनला मी बघतो ना, मागच्या म्हणजे भरपूर वर्षापासून बघतो खूप शांततेचा खेळ आणि मला वाटतं या सीझनला जशी शांतता आहे ना तसंच बैल आपली गुलाल सुद्धा देतात.
बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, हार पचवणं पण मी चांगल्या प्रकारे शिकलो आहे. आता तुम्ही बघत आलात माझ्या प्रत्येक मैदानात गुलाल होतो, पण माझ्या सर्व आमची जेवढी मंडळी असते त्या मंडळीचा काही जल्लोष नसतो, काय नसतो, कोणाला हिनावत नसतात, कोणाला काय नसतात. उद्या त्याच्याबरोबर शरद खेळताना आपल्याला मजाही आली पाहिजे आणि आपण हारलो तरी आपल्याला मजा आली पाहिजे, कारण की आपल्या चुकीमुळे आपण हारतो हा विचार करून पुढच्या वेळेला आपण आणखीन जोरात उतरला पाहिजे. तेच आम्ही विचार करून आम्ही कोणाला हिनवणं, कोणाला काहीतरी उलटसुलट बोलून काहीतरी कमेंट्स पास करणं हे आम्हाला जमत नाही. आमच्या बाबांची शिकवण आहे. बैलगाडी क्षेत्र खूप सुंदर आहे, व्यवस्थित खेळ खेळा आणि मजेशीर खेळ केला.
आणि मला वाटतं आता मुंबईला आपला जो नाव होतंय ना, कुठेतरी आपल्या बाबांचा आशीर्वाद असल्यानंतर या सर्व मुलांचा सुद्धा एक खूप सारा मोलाचा वाटा आहे.
बघा, ती आहेत म्हणून हा क्षेत्र आहे. आपण करोड रुपयाचा बैल घेऊ शकतो, पण एकटा मालक काहीच नाही करू शकत. जोपर्यंत सुट्टी मेकरपासून सेवा करणाऱ्यापासून सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपल्याला मनापासून भेटत नाही तोपर्यंत आपल्या बैलाला गुलाल नाही आणि आपल्या बैलाचं काय नियोजन आहे, कारण की सगळी मंडळी तीच आहेत आणि तेच मेन बैलाचे मालक आणि मेन तेच गुलालाचे हकदार आहेत.
आता एक शेवटचा प्रश्न घेतो. आता भुंगा खूप जास्त चर्चेत आहे मुंबईला, तर भरपूर जणांची इच्छा असेल की भुंगामध्ये पलावा, काय बोलाल आपण?
100% बघा, कोणाकोणाला राग पण येतो, पण शेवटी माझा भुंगा गुलालात कसा राहील आणि तो त्याचं नियोजन कसं होईल त्याच्या मागे मी असतो. कारण की बघा, माझ्या दावणीला जेव्हा टायमाला भुंगावरती असंख्य प्रेक्षक प्रेम करतात, भुंगाचे फॅन्स खूप आहेत. ज्या वेळेला भुंगाचा आमच्यामुळे गुलाल पडतो त्यावेळेला ते नाराज होतात आणि त्यांचं मन नाराज होतं, तिथे पण आम्हाला नाराजगी वाटते. आम्ही जेव्हा जेव्हा भुंगा मैदानात येणार त्या टायमाला आम्ही त्याचा पुरेपूर असं सगळ्या गोष्टी नियोजन करूनच येणार आणि त्याच भुंगाच्या लेवलचा बैल घेऊन आम्ही मैदानात उतरणार. ज्या ज्या लोकांना भुंगाबरोबर पळायची इच्छा आहे, 100% तुमचा बैल त्याच कॅपॅसिटीचा असेल तर 100% भुंगामध्ये मी पळवणार.
अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या पाठी आता आले श्रीदादा, त्यांच्या सुंदरमध्ये सुद्धा पलवला.
ते तर भले दावण वेगवेगळे असले तरी एकच दावणीचे आहेत आम्ही.
दादांविषयी काय बोलाल?
शेवटी पाटील पाटीलच आहेत. SYP असलं किंवा रामदास शंकर पाटील असला तरी शेवटी एकच आहेत. आजूबाजूलाच आमची दावण आहे. ती बैलं फेऱ्यात पण पळतील आणि ती बैलं कोणाच्या जिथे शिरीषेटच्या इज्जत लागेल तिथे शिरीषेटच्या बरोबर आज शब्द आहे माझा, त्या टायमाला माझा भुंगा शिरीषेटच्या सुंदर बरोबर पळताना देतात. तिथं शिरीषेटची मान मी मित्र म्हणून आणि भाऊ म्हणून कुठंच खाली होऊन देणार नाही.
एक चांगल्या मला मनाचं मालक म्हणजे तुमची ओळख झालेली आहे. मुंबईचे भरपूर सारी बैलं आता पुसेगावसाठी जाणार आहेत, काय बोलाल?
बघा, पुसेगावला सगळी बैलं चालले आहेत, आपल्याला अभिमान आहे आणि आपल्या मुंबईची बैलं तिथे जाऊन एक एक नंबर करतात आणि त्याचाही अभिमान आहे, कारण की पूर्ण महाराष्ट्रातली सगळ्या जिल्ह्यातली तालुक्यातली बैलं तिथे येतात आणि आपल्या मुंबईचा बैल तिथे जाऊन नामांकित एक नंबर करतो. तिथे आपल्या सर्व मुंबई बैलगाडा शौकीनांना आनंद होतो. अशीच सर्व जी नामांकित आपली जी बैलं आहेत आणि जी बैलं पुसेगावला जाते, देवाला मी प्रार्थना करेल प्रत्येक बैल गुलालात राहायला पाहिजे.
आणि नक्कीच माझ्या चॅनल करून सुद्धा तुम्हाला शुभेच्छा असतील की आपला भुंगा गोलालाचा मानकरी व्हावा.
धन्यवाद आणि तुमचं प्रेम आणि तुमचे सर्व यूट्यूबवाल्यांचं मी अभिनंदन करेन, कारण की तुमच्यामुळं आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रात पसरतो आणि आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवतो आणि आमच्यावरती जे कमेंट्स करणारे असतात, जे आमच्यावरती प्रेम करणारे असतात, त्यांचं पण मी तुमच्या यूट्यूबमार्फत धन्यवाद करतो.
चालेल, धन्यवाद.